रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणाला शिंपी याचे कुळी जन्म मज झाला संत श्रेष्ठ नामदेव महाराज यांच्या 675वी संजीवन समाधी आहे, त्यानिमित्त हा विशेष भाग सादर करीत आहे. संतश्रेष्ठ नामदेव महाराज इतर सगळ्या संतांपेक्षा जास्त दिवस जगले, म्हणजे 80 वर्ष. पांडुरंगाचे ते लाडके भक्त होते, ज्ञानदेवांचे परममित्र, Keertan भक्तीचे प्रणेते, सर्वात मोठा परिवार असणारे असे नामदेव महाराज. तर त्यांच्याबद्दल, स्वतःबद्दल मी कोणत्या कुळात जन्माला झालो, नेमकं काय केलं याविषयी त्यांचाच अभंग आज आपणाला ऐकवीत आहे. ऐका. शिंपी याचे कुळे जन्म मज झाला, शिंपी याचे कुळे जन्म मज झाला. माझा जन्म शिंप्याच्या कुळात झाला. कुळ, नाम आणि रूप हे प्रत्येकाची ओळख आहे. आता जसं आपल्या ओळख म्हणून आधार कार्ड द्यावं लागतं, तसं ते आधार आहे तो एक. तर माझा कोणत्या कुळात जन्म झाला? शिंपियाच्या कुळी जन्म मज झाला. परी हेतू गुंतला सदाशिवी, पण माझा हेतू सदा शिवण्यावर गुंतला, म्हणजे सदैव मी माझ्या कर्मामध्ये रत राहिलो, कर्मयोगामध्ये अगदी गुंगून गेलो, एकरूप झालो. रात्री माझी शिवी दिसा माझी शिवी, रात्री शिवायचो, दिसा माझी म्हणजे दिवसाही शिवायचो. आरानुक जीवी नाही माझ्या, मला अजिबात सवड नाही, सतत मी माझ्या कर्मयोगामध्ये एकरूप झालो. पुढे ते जे काम करत होते तर त्याचे साधनं पण तिसऱ्या चरणात महाराज सांगतात. सोये आणि सुतळी कात्री गज दोरा, सुई, त्याच्यानंतर सुतळी, त्याला कांतिले असे म्हटलंय, कात्री कापड कापायचं, गज मोजायचं आणि दोरा, शिवायचं म्हटलं की दोरा आणि शिवी, <laughs> या शिवीवर एक स्वतंत्र व्हिडिओ होईल, बघू केव्हा तरी, इतकं श्लेष साधलेलं आहे. तेव्हा महाराज म्हणतात की हे माझे साहित्य होतं, माझ्या कर्मयोगाचं साहित्य, की जे मी कर्मयोग स्वीकारला होता आणि माझ्या वडिलोपार्जित जो धंदा आला होता शिंप्याचा, तर मी इतका तो चांगला केला, तर त्याची सुई आणि सुतळी कात्री गजदोरा मांडेयला पसारा सदाशिवी, सगळा पसारा मी मांडला, कपडे फाडायचे, जोडायचे वगैरे, शिवायचे. आणि शेवटी नामदेव महाराज म्हणतात, नामा म्हणे शिवी विठोबाचे अंगी. काय शिवित होतं रात्रंदिवस नामदेव महाराज? तर विठोबाची अंगी, अंगी म्हणजे बंडी, विठोबाची बंडी शिवायचे हस्तकौशल्य, हस्तकला इतकी नामदेवाची होती की पांडुरंगाला असा कपडा छान दिसेल, अशी बंडी, असा अंगारखा, असं सारखं ते रात्रंदिवस पांडुरंगाच्या बंडीसाठी, पांडुरंगाच्या अंगारखेसाठी सतत शिवायचे. नामा म्हणे शिवे विठोबाचे अंगी, अंगी म्हणजे बंडी, त्याचे निमी जगी धन्य झालो. आणि या शिवाशिवीमध्ये मी धन्य झालो त्या पांडुरंगाच्या अंगाराख्याने, पांडुरंगाला सजवण्यामध्ये पूजा आधीश अनुराग इति शांडिल्य असं भक्तिशास्त्रात म्हटलंय. तेव्हा पांडुरंगाला सजवणं, पूजा करणं आणि मी धन्य झालो. वा वा, असं झालं तर तसं धन्य झालो पाहिजे. तात्पर्य काय, सर्व कार्य संपल्यावर पांडुरंगाला त्यांनी विनंती केली, कारण त्यांचं जे कार्य होतं ना तर फार महत्त्वाचं होतं. आणि अभंगात पण पहा, त्यांचे जे अभंग आहेत ना, तर या अभंगाचा जर विचार करायला गेला ना तर त्याचा श्लेष, त्याचं साहित्य किती मस्त मांडलेलं आहे. तर विठोबाची बंडी आणि त्याच्यामध्ये सदा शब्द घातला आणि शिवी म्हणजे नेहमी शिवतो असा आहे. पण सदाशिवी म्हणजे सदाशिव म्हणजे भगवान शंकर, आणि सदाशिवी सप्तमीचा शब्द होत होतो, म्हणजे सदाशिवावर माझा हेतू गुंतला असाही अर्थ ओढून दुसरीकडे नेता येतो. म्हणजे सदाशिवी शंकरावर माझा सदा प्रेम आहे असा अर्थ होतो. रात्रंदिवस शिवी साधने सांगितलेली आहेत. असे धन्य ते संसारी दयावंत जे अंतरी, येथे उपकारासाठी आले घरजा वैकुंठी, असे पांडुरंगाचे महान भक्त.
सर्व त्यांचं कार्य संपल्यावर 80 वर्ष वय आणि त्या सगळ्या कार्याच्या समाप्तीनंतर पांडुरंगाला त्यांनी विनंती केली, पांडुरंगा आता माझं अवतार कार्य संपलेलं आहे, तर मला आता तुमच्या चरणी लीन व्हायचं आहे, मला समाधी घ्यायची आहे. पांडुरंग म्हणाले, अरे अरे वरे काही नाही पांडुरंगा, आपण मला माझ्यावर कृपा करा आणि मला आपल्या चरणाजवळ जागा द्या. म्हणजे कुठं जागा पाहिजे तुला? तुमच्या महाद्वारामध्ये, आणि तिथे मला समाधी घ्यायची आहे, तर तिथे मला जागा पाहिजे. हो हो ठीक आहे म्हणाले, तिथे तुला जागा मिळेल की ज्याच्यामुळे माझ्या समाधीवर पायरी बांधल्या जाईल आणि संतांचे पाय रजकण त्यांचे जे आहेत चरण रज ते माझ्या समाधीला लागतील आणि त्याच्यामुळे मी धन्य होईल. केवढी संतावर निष्ठा आहे, केवढं प्रेम आहे नामदेवाचं. आणि मग पांडुरंगाने ते मान्य केलं. पांडुरंगाने ठीक आहे सांगितलं, इथे झालेली जागा, म्हणजे हो. पांडुरंगाने दृष्टिक्षेप केल्याबरोबर तिथे मोठा खड्डा झाला आणि तिथे लगेच नामदेवांनी ती तयारी आणि ती अवस्था आणि नामदेव त्या खड्ड्यामध्ये शिरले. तर त्यांचा जो परिवार होता त्या सगळ्यांनी मानसिक तयारी अशी केली होती की आपणाला सुद्धा नामदेवांच्या बरोबरच आपलं समर्पण करायचं. आणि म्हणून सगळा परिवार, 14 लोक, केवढं मोठं आश्चर्य आहे, कुटुंबातले 14 लोक आणि दासी जणी ज्यांनी आयुष्यभर नामदेवांचं दास्यत्व केलं, तर ते जणी म्हणजे एकूण 15 लोक एका वेळी समाधीमध्ये आत गेले आणि समाधिस्थ झाले. अशा प्रकारचा चमत्कार, अशा प्रकारची एकाच वेळी समाधी, एवढी मोठी भक्तीवर निष्ठा, एवढं मोठं पांडुरंगावरचं प्रेम, असा फार फार मोठा हा चमत्कार आहे. तेव्हा नामदेव त्या पायरीजवळ तिथे विलीन झाले त्याच्यामध्ये आणि तो खड्डा बंद झाला. आणि तिथे पायरी बांधल्या गेल्यानंतर आता सगळे वारकरी जेव्हा पंढरीला जातात तेव्हा नामदेवाची समाधी म्हणजे त्या पायरीलाच लागून त्यांचं प्रतीक म्हणून केलेलं आहे. तिथं समाधीचं नामदेवाच्या पायरीचं दर्शन घेतल्याशिवाय कोणताही वारकरी आतमध्ये जात नाही. असा हा नामदेवाच्या जीवनपटाचा जीवन प्रसंग आहे. तेव्हा असे ते संत, धन्य ते संत. हा एकाच वेळी समाधी घेणारा केवढा मोठा चमत्कार आहे. याच्यावर एखादा व्हिडिओ करता येईल, एवढं मोठं आश्चर्य आहे. जसं तुकाराम महाराज वैकुंठाला गेले तर त्याच्यावर आपण कीर्तन वगैरे करतो आणि केवढा मोठा सदेह वैकुंठ गमनाचा चमत्कार जसा घडला ना, तसाच हा समाधीचा, तसाच माऊलींच्या समाधीचे हे जे संतांचे चमत्कार आहेत. कार्य संपलं की भगवंताच्या चरणी वेगवेगळ्या प्रकाराने लीन होणं म्हणजे समाधीस्थ होणं, वैकुंठाला जाणं, अशा प्रकारचे जे नामदेव आहे ते समाधीस्थ झाले आणि ते जिथे पायरीला पाय माझे संत चिरे असं संत हिरे आणि माझ्या त्या पायरीला त्यांचे पाय लागो असे नामदेवाने इच्छा प्रकट केलेली आहे एका अभंगामध्ये. सज्जन हो, हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब ज्यांनी केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. ज्ञान ऐकत राहा, वाटीत राहा, आनंदी राहा. रामकृष्ण हरी.